धर्मासाठी झुंजावे,
साठी
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
राज्य आपुले.
राज्य आपुले.
देशद्रोही तुके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते.
मारून घालावे परते.
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही.
यदर्थी संशयो नाही.
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलुख बडवावा की बुडवावा.
मुलूक वडवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवराय आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिते जो योग.
म्हणून साधले योग,
राज्य साधनाची लगबग
राज्य साधनाची लगबग कैसी केली.
कैसी केली, शिवरायांची आठवावे,
शिवरायांची आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीत तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे.
यलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे या पुरुष,
कीर्ती रूपे तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष
या उपरी आता विशेष काय लिहावे.
काय लिहावे. निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांची आधारू,
बहुत जनांची आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा भारत माता की हिंदू धर्म की नमः पार्वती पते.
जय. जय. जय असो. जय. जय.
शिव हर हर.
महादेव.